मित्रांनो, आपल्यासोबत आहेत देवेंद्र फडणवीस केसरी मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी तांबवेकरांचा सुंदर. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन ठरलेलं काय आज?
ही आपली पहिली गाडी पळवलेली होती वांगीच्या मैदानात.
वांगीच्या मैदानात तेव्हा एक नंबर केलेला.
हा, त्यावर एक नंबर केला. त्यानंतर ठरवली अशी सलग गाडी हाणायची.
अं, काय सांगाल, कशी पळली गाडी गटाला काय?
गटाला गाडी म- बऱ्यापैकी पळली, सेमीला पण चांगली पळली, फायनलला पण चांगली पळली गाडी.
अं, गाडीचा ड्रायव्हर कोण होतं काय?
अं, गाडीचा ड्रायव्हर दिलीप नाना शिरस्वस्तीकर होते.
शिरस्वस्ती. चांगली अं, गाडी फायनल म्हणजे अं, दोन नंबर केलाय.
हो हो
काय सांगाल त्याविषयी?
हो. अं, बैल आमचा पळत होता, पण आम्हाला पैरे मिळत नव्हते. पण आता बैल लागल्यामुळे आम्ही आपलं गुलालाच आहे, सलग गुलालाच आहे. आम्ही पाच सहा गुलाल आमचे सलग झालेत.
आणि सलग दोन मैदानात तीच गाडी पळवताय, काय सांगाल त्याविषयी?
तीच गाडी पळवली. आम्ही जुन्या विचाराची माणसं आहे, त्यामुळं एकदा गाडी जर गटलेली आम्ही शक्यतो फोडत नाही.
काय सांगाल तुफानविषयी, काय सांगाल काय?
तुफान चांगलाच बैल आहे, त्याला पण बैल लागत नव्हता आणि आम्हाला पण बैल लागत नव्हता. दोन्ही आता एका जागी आले ती गाली गुलाल गुलालातच आहे. आणि ड्रायव्हर पण चांगला आहे.
अं, बावड्याविषयी काय सांगाल? बावड्याचं कसं काय मन आहे काय?
बावड्या काय दिलदार मनाचा दिलदार माणूस आहे. बावड्या चांगला माणूस आहे.
वांगीच्या मैदानात अं, पैरा कसा जुळून आलेला सांगा जरा त्याविषयी.
अं, वांगीच्या मैदानात बावड्यांचा फोन आला होता विक्रम चव्हाण डेप्युटीसनी. त्यांनी गाडी हाणूया म्हणले ते, मग आपण डेप्युटीने पण सांगितलं हाणूया म्हणून गाडी, काय अडचण नाही. त्यांची अशा बैलाची गाडी ग जुळत नव्हती त्यांना पण, आम आपल्याला पण जुळत नव्हती, त्यामुळे म्हणले हाणूया गाडी.
तुफान पण अं, फार म्हणजे लांबून खरेदी केलेली आहे त्यांनी, फार अं, एक द- अगदी मध्य प्रदेश मधनं खरेदी केलेलं आहे.
हो हो हो.
सुंदर विषय काय सांगाल, कुठलं कुठलं मैदान त्याने केलेली आहेत काय?
आत्ता सुंदरची ताजे मैदान म्हणजे वडगावला आम्ही क्वार्टर फायनलला राहिलेलो, एक लाखाच्या पण आणि पाच लाखाच्या पण. त्यानंतर काजरला आम्ही परवा दिवशी मैदान झालं, त्या मैदानाला सहा नंबरला राहिलो. वांगीला एक नंबर केला, कुंडलला क्वार्टर फायनलला एक नंबर केला आणि आज इथं दोन नंबर.
म्हणजे चालू सीझनला गुलाला तर आहे.
हो, गराड्याला एक राहिलेलो मल्हारभर.
काय काय सांगाल सुंदरचं वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या दृष्टिकोनातनं?
सुंदर आम्ही पहिल्यापासून गाडी बांधून पळत होतो. जेव्हापासून तुप जो जेवढं फेर तुफान झाली ती तेवढे फेर आम्ही मोकळं पळालो. बैलाला बैलच लागत नव्हता आमच्या. आता तुफान आम्हाला फक्त एकच बैल असा की लागलाय.
अं, कुठली म्हणजे ह्या आधी तर मागच्या वर्षी कुठली मैदान झालेली सुंदरची काय?
सुंदरची बरीच मैदान झालीत. सोहलीचा मिट्टू झाला आहे, पुन्हा बरीच मैदान झाली. धुमाळ धुमाळ हुबालवाडीचा मोन्या झाला आहे, वायचा झाल्या.
आता वय काय सोन्याचं काय ह्याच सुंदरचं?
एक साडेतीन चार वर्ष वय असेल.
अं, किती जाते?
सायदाते.
साय जाते. अजून काय सांगाल तुमचं आठवण आहे म्हणजे सो- म्हणजे सुंदरनं ह्या या मै- मैदानात म्हणजे असं वाटत नव्हतं की बाबा
वांगीच्या मैदानात आम्हाला म्हणजे तुमचा दोन तीन होईल, त्याच मैदानात आम्ही एक नंबर केला होता.
आणि ते यात्रेचं पारंपरिक मैदान होतं.
हो हो, पारंपरिक यात्रेच्या मैदानातच आम्ही एक नंबर केलं, मानाच्या मैदान.
अजून काय सांगाल आजच्या मैदानाविषयी, कसं काय अं, आयोजन झालेलं, नियोजन?
आजचं मैदान अं, एकदम रास्ताने झालेलं आहे. तिने नियोजन चांगलं केलं, फाट्याचं नियोजन वगैरे सगळं चांगलं केलं.
आणि आगामी आता सुंदरचं नियोजन कसं असणार आहे काय?
तसं काय नसतं या, आपली सहा जण आहे, सहा सात जण टीम आहे, ती ठरवते कुठल्या मैदान करायचं, पायरा कुठला करायचा, मग त्याच्यावर ठरतं ते.
आणि आता जल्लोष कसा असणार आहे गावात आता, कारण कारण हे कंटिन्यू पळलेली गाडी दो दोनदा पळलेली गाडी आहे.
हो हो, जल्लोष असणार आहे बऱ्यापैकी.
आणि जल्लोष कसा असणार आहे काय?
आम्ही काय एवढं हे करत नाही, फक्त आपलं बैलाला आमच्या गुलाल राहिलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे आता आता जणांना.
अं, सगळ्यांचं ह्या सगळ्यांचं टीमवर्क आहे, काय सांगाल ह्या टीमवर्क विषयी?
हो, हे आम्ही एका घरची नाही, सगळ्या घरची सगळीजण आहे. पण बैलांचा जो पळता काळ होता त्यावेळी पण आमचे हे सगळे सगळं संघ होती आणि आत्ता पण संघच आहेत.
म्हणजे पळत्या काळात अं, जरी अं, हे अं, राहत अस
हां, बैल हां त्यावेळी पण संघ सगळी एवढी सगळी एवढीच होती आणि आत्ता बैल गुलाला आहे तो तेव्हा पण एवढीच आहे ती.
म्हणजे सुख दु- दुःखात दुःखात जसं साथ आहे तशी अं, सुखात पण अं, स- काय सांगाल त्यांच्याविषयी?
सुख का हो हो हो, ते काय बैलासाठी जीवाला जीव देतात, त्याचं काय अडचण येत नाही.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.